मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गुरुचरित्रमधला सातवा अध्याय. ज्यांनी पारायण केले नसणार, पारायण करणे शक्य नसणार, तर त्यांनी फक्त हा गुरुचरित्रमधला हा सातवा अध्याय पण ऐकला तरी संपूर्ण पारायण केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय सातवा. अध्याय सातवा. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा आम्हासी, निरोपिजे स्वामी कृपेशी, पूर्वी कवना साक्ष झाली, समस्त तीर्थ सांडूने श्रीपाद केले किंकरांनी, पूर्वी आधार केला कवनी, पुराण कथा सांगा मज, ज्यावरील असेल गुरुची प्रीती, तीर्थमहिमा ऐकणे चित्ती, वाचा होत असे ज्ञान ज्योती, कृपा सिंधू गुरुराया, सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी, सांगेन तुझ विस्तारिसी, एक चित्ते परियसा. पूर्वयुगी इक्ष्वाकवंशु मित्रसह राजा परियसी, प्रतापवंत क्षत्रिय राशी, सर्व धर्म रत देखा राजा, सकळ शास्त्रज्ञ विवेकी, असे श्रुती निपुण बलाढ्य, शूर मही भीम विद्यायोगी दयानिधी. असता राजा एके दिवशी विनोद निघाला पारधीसी, प्रवेशला महावनासी, वसती शार्दूल सिंह जेथे, निर्मनुष्य अरण्यात. राजा पारधी खेळत भेटला तेथे अद्भुत दैत्य ज्वाळाकार भयानक. राजा देखोनी तयासी वर्षता शर झाला कोपेसी, मूर्छना येऊन धरणीसी पडला दैत्य तयावेळी. होता तयाचा बंधू जवळी आक्रंतसे प्रबळी, पाषाण हानी कपाळी बंधू शोके करुनिया, प्राण त्याजिता निशाचार बंधुसी म्हणीतसे येर, जरी तू होसी माझा सहोदर सूड घेई माझा तू. ऐसे बोलुनी बंधुसी दैत्य पावला पंचतत्वासी, अनेक मायापाशी नररूप धरिले तयावेळी. रूप धरुनी मानवाचे सौम्य वाणी बोलेवाचे, सेवकत्व करी राजाचे अतिनिमत्वे बोलूनिया, सेवा करी नाना परी सेवकाचे सारखे मन धरी. कितीक दिवसांवरी वनातरी राजा होता देखा, समस्त मृग जिंकुनी दुष्ट जीवा ते वधुने, राजा आला परतुनी आपुल्या नगरा परियसा. ऐसे असता एके दिवशी पितृश्राद्ध आले परियसी, आमंत्रण सांगे ऋषीसी वसिष्ठ दिका परियसी. ते दिवशी राजा नेमे स्वयंपाक करवीतसे सुविवेक, कापट्य होता तो सेवक तथा स्थानी ठेवला. राजा म्हणे तयाशी पाकस्थानी तू वससी, जे जे मागेल मानवासी सर्व आणूनी त्वा द्यावे. अंगीकारुणी तो सेवक नरमास आणूनी देख, कापट्य भावे करवी पाक केली शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषीश्वरांशी पहिलेच वाढले नरमासांसी, पाहता कोप आला वशिष्ठांसी दिधला शाप तयेवेळी. वसिष्ठ म्हणे रायासी नरमास वाढले आम्हासी, त्वरित ब्रह्म राक्षस होशी म्हणून शाप दिधला.
शाप देता तये काळी राजा कोपला तातकाळी. अपराध नसता प्रबळी वाया मज का शापिले. नेने मांसपाक कोणी केला माझा निरोप नाही आला. वृथा आमुते शाप दिधला आपण शापीन म्हणीतसे. उदक घेऊनी अंजोळी शापावया सिद्ध झाला तये काळी. तव राजा पत्नी येऊनी जवळी वर्जी आपले पतिती पतीसी म्हणे ते नारी गुरुसी शापिता दोष भारी. वंदुनी तयाचे चरण धरी तेने भवसागर तरशील. मदयंती सतीचे वचन मानिता झाला राजा आपण. अंजोळीचे उदकान टाकी आपले चरणांवळी शाप देता कल्मष पाणी पडले राजाच्या चरणी कल्मषपाद नाम म्हणून ब्रह्मराक्षस झाला तो राव. राजपत्नी येऊनी परियेसा लागली उद्वरी स्वामी बाळकासी एवढा कोप काय काज. करुणावचन ऐकूनी शांत झाला वसिष्ठ मुनी. वर्ष 12 क्रमुनी पुनरपि राजा होशील. शाप देऊनी वसिष्ठ ऋषी गेला आपल्या स्थानाशी. ब्रह्मराक्षस राजा परियेसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राजा राहिला प्रख्यात. भक्षीतसे अनेक जंत पशु मनुष्य आदी करुणी ऐसे क्रमिता तये वनी. मार्गस्थ दंपत्य दोन्ही ब्राह्मण जाता मार्ग क्रमुणी देखिला राक्षस भयासुर. येऊनी धरी ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुशी घेऊनी गेला भक्षवयाशी. विप्रसी संग मांगे अति शोक करी ब्राह्मणी जाऊनी लागे राक्षस चरणी राखे मजला अहेपणी प्राण शराते सोडी पितया न भक्षी गा माझा पती माझ्या तयावरी अतिप्रीती मज भक्षी गा म्हणे सुमती वल्लभाते सोडुनी. पतिविन राहता नारी जन्म वृथची दगडापरी पाहिले माते स्वीकारी प्राण राखे प्रतीचे पती लावण्य पूर्ववत्सी वेदशास्त्र पारंगेसी याचा प्राण जरी तू राक्षसी जगी होईल तुझ पुण्य. कृपा करी गा आम्हावरी होईन तुझी कन्या कुमारी मज पुत्र होतील जरी नाम वाढवीन तुझे मी. होईल तुझी कन्या कृपा करी आम्हावरी होईन तुझी कन्या कुमारी मज पुत्र होतील जरी नाम वाढवीन तुझी मी. ऐसे नाना परी देखा विप्रसी करी महादुःखा बोले न म्हणोनी राक्षसी ऐका. त्या ब्राह्मणा ते भक्षिले पती ते भक्षिले देखुनी शाप वदली ते ब्राह्मणी. म्हणे राक्षसा ऐक कानी शाप माझा निर्धारे तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी. पुढे मागुती राजा होशी 12 वर्ष क्रमुणी परिरमता स्त्रिये सवे प्राण जाईल स्वभावे. अनंता भक्षिले दुष्टभावे दुरात्मा तू राक्षसा. शाप देऊन तयावेळी पतीच्या अस्थी मूलवुनी जवळी काष्टे घालूनिया प्रबळी अग्निप्रवेश केला तेने. ऐसा असता राव देखा क्रमी 12 वर्ष निका पुनरपि राजा होऊन ऐका आला आपल्या नगरासी. विप्र स्त्रियेचे शापवचन स्त्रियेशी सांगितली खून मन सांगे करिता तत्क्षणी मृत्यू असे आपणासी. ऐकुनी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण मन करुणी निर्वाण त्या जावया प्राण पाहत असे. मदयंती म्हणे रायासी संतान नाही तुमच्या वंशाशी वनी कष्टला 12 वर्षी आपले कर्म न चुकेची. ऐकुनी सतीचे वचन शोके दाटला अतिगहन अश्रू आले नेत्रातून काय करू म्हणीत असे. मंत्र वृद्ध पुरोहितांसी बोलवले परियसी ब्रह्महत्या घडली आम्हासी विमोचन होई कवने परी.
मंत्री वृद्ध परोपती तयासी म्हणती ऐक मात तेथे आचरावी समस्त तेने पुनीत व्हाल तुम्ही. करुनी ऐसा विचार राजा निघे तीर्थ साचार सर्व तीर्थ परिकार विधिपूर्वक करीतसे. ज्या ज्या तीर्था जाई आपण अनेक पुण्य करी जाण यज्ञादिक कर्म अन्नदान ब्राह्मणादिका तेतसे ऐसी नाना तीर्थ करीत परिब्रह्म हत्या सवेची येत अघोर रूपी असे दिसत कवने परी न जायाची कष्टुनी राजा बहुंता परी निर्वाण होऊनी मनी भीतरी हिंडत पातला मिथिलापुरी चिंताग्रस्त होऊन नगरा बाह्य प्रदेशी श्रमुनी राजा परियसी चिंता करी मनासी वृक्ष छायेचे बैसलासी ऋषस्वार समवेत जैसा रुद्र प्रकाशित गौतम ऋषी औचित तया स्थानासी पातला राजा देखुनी गौतमासी चरणी लोळे संतोषी नमन करी साष्टांगसी भक्तिभावे करुण्या आश्वासून तये वेळी गौतम पुसे करुणा बहाळी क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. काय झाले तुझे राज्य अरण्यवासाचे काय काज चिंताकुलित मुखांबूच कवन कार्य घडले असे. ऐकून ऋषीचे वचन राजा सांगे विस्तारून शाप झाला ब्रह्मवचन. ब्रह्महत्या घडली मज प्रायश्चित सकळीक यज्ञादी कर्म धर्मादी सुक्षेत्रे अपार तीर्थ देख आपण सकळ आचरली शमन होय महादोष सवेची येत अघोर वेश व्रते आचरली कोटीश न जाय दोष सर्वता. आजचेने माझे सफळ जनन दर्शन झाली जी तुमचे चरण होतील माझे कष्ट निवारण म्हणून चरणा लागल. ऐकुनी रायाचे वचन करुणासागर गौतम आपण म्हणे भय सांडी गा निर्वाण वचन तारील शंकर मृत्युंजय तुझे पाप निवारणसी सांगेन तीर्थविशेषी महापातक संहार वयासी गोकर्ण क्षेत्र असे भले स्मरण करिता गोकर्णासी ब्रह्महत्यादी पाप नाश होशी तेथे ईश्वर सदा निवास करीशी मृत्युंजय जप सर्वजण करीतसे मृत्युंजय सदाशिव जैसे कैलासांचे शिखर अथवा स्वर्धधुनी मंदुर निश्चय वास कर्पूर गौरम गोकर्णी क्षेत्री परियसा जैसा अंधकार रजनी प्रकाश वया जेवी अग्नि चंद्रोदय जरी होय निर्वाणिनी तरी सूर्यप्रकाश विन गती नव्हे तैसे समस्त तीर्थांना पाप नच जाय याची कारणे सूर्योदयी तम हरणे तैसे गोकर्ण दर्शन होय. सहस्र ब्रह्महत्या जरी घडल्या हस्ती या शरीरी प्रवेश होता गोकर्ण क्षेत्री शुद्ध आत्मा होय परियसा. रुद्रोम पद्री विरिची देखा जाऊनी तया स्थानी ऐका तप केले हो सकळिका कार्यसिद्धी होय त्याप्रती भक्तिपूर्वक तया स्थानी जप व्रत करुती जाणून फळ होय त्या लक्ष गुणी असे पुण्यक्षेत्र असे. जैसे ब्रह्मा विष्णू देखा इंद्रादी देवा सकळिका साध्य झाले तप ऐका यो या वेगळे काय सांगू जाना तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपूर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू रूपे विनयार्थ समस्त देव तेथे येती पुण्यक्षेत्री वास करती ब्रह्मा विष्णू इंद्र सयती विश्वदेवे मरुदन चंद्र सूर्य वस्वादिक पूर्वद्वारी राहिले ऐक प्रीती करी भक्तिपूर्वक बैसले असते तये स्थाना अग्नि यम चित्रगुप्त एकादश रुद्र पितृदैव दक्षिणद्वारी वास करीत संतोष राहिले असती वरुणासहित गंगा सकळी राहती पश्चिमद्वारी स्थळी प्रीती करी चंद्रमोळी तया सकळा परियसा.
कुबेर वायू भद्रकाळी मातृदेवता चंडी सकळी उत्तरवास त्रिकाळी पूजा करती महाबळेश्वराची. चित्ररथादी विश्वासू परियेसा चित्रसेन गंधर्व सुरसी पूजा करती सदाशिवाची सदा वासून तया ठाई. घृताची रंभा मेनका तिलोत्तमा उर्वशी ऐका नित्य नित्य करीत देखा महाबळेश्वराचे सन्मुख. वसिष्ठ कश्यप कण्व ऋषी विश्वामित्र महातपासी भरद्वाज जैमिनी जाबाल ऋषी पूजा करती सदा तेथे. कृतयुगी ब्रह्मा ऋषी आचार करीती महातपासी महाबळेश्वराची भक्ती राहिले गोकर्ण क्षेत्र. मरीची नारद अत्री ऋषी दक्षादी ब्रह्मऋषी परिसी सनकादिक महातापसी उपनिषदार्थ उपासिती अनेक सिद्ध साध्य जन मुनीश्वर अजिनधारण दंडधारी संन्यासी निर्गुण ब्रह्मचारी तेथे वसती. त्वर्ग स्थित मात्र शरीरसी अनुष्ठिती महातपासी पूजा करती भक्तीसी चंद्रमौळीची परियेसा. गंधर्वादी समस्त देव पितर सिद्ध अष्टवसू विद्याधर किंपुरुष सर्व सेवेसी जाती निरंतर. गुह किन्नर स्वर्ग लोक शेषादी नाग तक्षक पिशाच वेताळ सकळीक जाती पूजेसी तयास्थान. नाना शृंगार करुणी अनेक भूषणे विराजमानी सूर्य शशी विमानी वहती येती वळगेनी स्तोत्रे गाऊन करती देखा. नमती नित्य करीती अनेका पूजे कारणे येते सकळिका महाबळेश्वराशी लिंगासी जे जे इच्छित मनकामना पावती त्वरित निर्धारे जाना. समान नाही क्षेत्र गोकर्णी या ब्रह्मांड गोलकात. अगस्त्य सनतकुमार प्रियव्रतादी राजकुमार अग्नी वेद दानव येर वर लाधले सर्व तया ठाई. शिशुमारी चंद्रभाळी पूजा करती त्रिकाळी नागांते गरुडन गिळी महाबळेश्वर दर्शने रावणादी राक्षस कुळी कुंभकर्ण एर सकळी वर लाधले ये स्थळी विभीषण पूजितसे. ऐसे समस्त देवकळ सिद्ध दानवांदी सकळ गोकर्णी क्षेत्रात जाऊन प्रबळ आराधिती नानापरी लिंग स्थापती आपले नामी असे ख्याती तया नामी वर लाधले अनेक कामी. चतुर्विध पुरुषार्थ ब्रह्मा विष्णू आपण देखा कार्तवीर्य विनायका आपल्या नामी लिंग देखा प्रतिष्ठा केली तये ठाई. धर्मक्षेत्र पाळादी दुर्गादेवी शक्तिवृंदी लिंग स्थापले आपल्या नामी. ज्या गोकर्णी क्षेत्रात गोकर्णी क्षेत्र असे गहन लिंग तीर्थ असंख्य जाण पदोपदी असे निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम असे सांगो किती विस्तारून. असंख्य तीर्थ जाण पाषाण समस्त लिंग खून समस्त उदके जाणावे तीर्थ. कृतयुगी महाबलेश्वर क्षेत्र त्रेतायुगी लोहित द्वापरणी सुवर्ण पीत कलियुगी कृष्णवर्ण झाला सप्त पाताळ खोलावून उभे राहिले लिंग आपण. कलयुगी मृदू होऊन दिसे सूक्ष्म रूपाने पश्चिम समुद्र तीरासी गोकर्ण क्षेत्र विशेषे. ब्रह्म हत्यादी पातके नाशी काय आश्चर्य परियेसा ब्रह्मादी महापापे परदारादी षटपापे दुशील दुराचारी पापे जाती गोकर्ण दर्शनी दर्शन मात्रे पुनीत होती समस्त कामार्थ साधती अंती होय तयासी गती. गोकर्ण लिंग दर्शन तये स्थानी पुण्य दिवशी जे जे अर्चिती भक्तीसी तेची जाना. रुद्रवंशी रायासी म्हणे गौतम एखाद्या समयी गोकर्णासी जाय भक्तीने मानुषी पूजा करती सदाशिवांशी शिवपद निश्चय पावे जाना. आदित्य सोम बुधवारी अमावस्या पर्वा भीतरी स्नान करून समुद्रतीरी दान धर्म करावा. शिवपूजा व्रत हवन जप ब्राह्मण संत तर्पण किंचित करिता अनंत पुण्य होतशी. गौतम म्हणे रायाशी पाताती पवर्णासी सूर्य संक्रांतीच्या दिवशी महाप्रदोष त्रयोदशी पूजता पुण्य अगण्य काय सांगो त्याचा महिमा निवाडा होय अखिल कर्मा ईश्वर भोळा अनंत महिमा पूजन मात्रे तुष्टतसे. असतत पक्ष माघ मासे शिवरात्री चतुर्दशी बिल्वपत्रे वाहिले यासी दुर्लभ असे त्रिभुवनात. ऐसे अनुपम स्थान असता न जाती मूर्ख लोक ऐकता शिवतीर्थ असे दुर्लभता नेनती मूढ मधिर जाना. उपोषणादी जागरण लिंग सन्निधी गोकर्ण स्वर्गाशी जावया सोपान पद्धती असे परियसा. ऐसे या गोकर्ण स्थानासी जे जाती जन यात्रेसी चतुर्विध पुरुषार्थासी लादती लोक अवधरा. स्नान करुनी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भक्त्यर्थ पातकाव्यतिरिक्त होय जाना. ऐशोपरी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा राजा ऐकून अतिप्रेमा पुसता झाला त्यावेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्ण स्थान निरोपलसी पूर्वी पावला कोण यापासी साक्ष झाली असेल विस्तारुणी ते आम्हा सांगावे स्वामी करुणीसी म्हणून लागला चरणांसी अधिभक्ती करुणिया. म्हणे गौतम तयेवेळी गोकर्ण क्षेत्र महाबळेश्वर जाणो आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखिली असे. गेलो होतो आम्ही यात्री देखिला दृष्टांत विचारी आले होते तेथे जनमात्र यात्रा रूपे करुणिया. माध्यान्हकाळी आम्ही तेथे बैसलो होते वृक्षांच्या ते दुरुनी देखिले चांडाळी ते वृद्ध अंत महारोगी शुकमुखी निराहारी कृष्ट सर्वांग शरीर कृमी पडले अघोरी पूय शोणित दुर्गंधी कुशी रोगी गंडमाळा कफे दाटला असे गळा दंतहीन अतिविवळा वस्त्र नाही परिधना. चंद्र सूर्य किरण पडता प्राण जाये कंठागदा शौच व्याधी असे बहुता सर्वांग शूळ महादुखी विधवा आणि केशवपणी दिसे जैसे मुखरमणी क्षणाक्षण पडे धरणी प्राण त्याग करू पाये ऐसे अवस्था चांडाळीसी आली वृक्षायासी देह टाकला धरणीसी तेजे पाहे प्राण आपला प्राण त्याजता तयेवेळी. विमान उतरे तत्काळी शिवदूत अतिबळी त्रिशूळ खट्वांगे धरुणिया टंकयुद्ध चंद्रभाळी दिवकांत चंद्रासारखी केवळी किरीटकुंडले मिरवली चतुर्वर्ग येणे परी विमानी सूर्यासारखे तेज अतिविचित्र दिसे विराज आले चांडाळी काज अपूर्व वर्तले तयेवेळी. आम्ही पशुले शिवदूतांसी आले ती कवना कार्यासी दूत म्हणिती आम्हासी न्यावया आलो चांडाळी ते ऐकून दूतांचे वचन विस्मित झाले आमचे मन पुनरपी केला त्यासी प्रश्न ऐक राया तू एक चित्त ऐशा चांडाळी पापिनीसी कैसे योग्य विमानीसी नेऊनिया श्वासांसी सिंहासनी कैसे योग्य या जन्मधारभ्य इसे पापे पाप संग्रहासी ऐशी पापिन दुर्वत इसी केवी न्याल कैलासा नाही इसे शिवज्ञान न करीच ते तपसाधन तया सत्य कदा नेने इसी कैसे न्याल तुम्ही पाश मांस आहारीसी सदा करी जीव हिंसी ऐशिया दुष्ट कृष्ट पापिनीसी केवी नेता स्वर्गभुवना अथवा कधी पूजन न करी पंचाक्षर जपन नाही केले शिवस्मरण इसे कैसे न्याल तुम्ही उपरी शिवरात्री उपोषण नाही केले पुण्यदान यज्ञ यज्ञादी साधन नाही केले इने कधी न करी स्नान पर्वकाळी नेने ते तीर्थ कवणे वेळी अथवा व्रतांदी सकळी केले नाही इने कधी या सर्वांगी पूय शोणी दुर्गंध असे बहुत ऐशी चांडाळी दुर्वृत कैसी विमानी बैसाल अर्चन जन्मांतराचे म्हण कुष्ठ सर्वांग तेचे खुणा कृमी निघती मुखातून पूर्वजित काय केले येणे पुण्य ऐसे. ऐशी पापिनी दुराचरी केवी नेता कैलासामध्ये कैलासपुरी योग्य नव्हे चराचरी तुम्ही केवी न्याल ऐसी. गौतम म्हणे रायाशी ऐसी पुछली दूतांशी त्यांनी सांगितला आम्हासी आद्यंत तये चांडाळीचा. म्हणे गौतम ऋषेश्वर चांडाळीचे पूर्वपार सांगेन तुम्हास सविस्तर. असे आश्चर्य परियेसा पूर्वी हिचे जन्मस्थान ब्राह्मण कन्या असे जाण सौदामिनी नाम असे हिचे सोमबिंबासारखे मुख अतिसुंदर रूप हिचे उपवर झाली पितृगृहासी न मिळे वर तियेसी चिंता करीती माता पिता न मिळे वर तितेसी उन्मत्त झाली 10 वर्षी मिळूनी एका द्विजाशी गुहेसी लग्न केले. विवाह झाल्यापरी होती तया पतीचे घरी. क्वचित काळ येणे परी होती नारी परियेसा वर्तता असे पुढे देख तिचे पतीस झाले दुःख. पंचतत्व पावला तात्काळिक विधेलेख करुनिया ऐकुनी तिचे माता पिता कन्या आपुल्या घरा आणती तत्वा पतीचे दुःख दुःखिता घेत तरी न ते नारी अतिसुंदर पूर्व वयासी मदे व्याप्त प्रतिदिवशी चंचळ होय मनाशी परपुरुषार्थ देखुनी गुप्त रूपे क्वचित काळी चार कर्म करी ते बाळी प्रकट झाले तत्काळी गोप्य नव्हे पातक. आपण विधवा असे नारी पूर्व वयांसी अतिसुंदरी विषयी प्रीती असे भारी स्थिर नोहे तिचे मन. ऐसे तिच्या पातकांसी विदित झाले सर्वांसी वाळीत केले तियशी माता पिता बंधुवर्गी शंका होती पहिली तिसी निशंक झाली व्यभिचारांशी प्रकट रूप अहर्निशी रमा लागले नगरात तिये नगरी एक वाणी रूपे होता अतिलावण्य गुणी त्यासी तिने पूर्व वयस देखुनी झाली त्यांची कुल स्त्री तया शूद्राचिया घरी वर्तीतसे ते नारी ऐसी पापिनी दुराचारी कुळ वैराणी 42 श्लोक स्त्रिये कामेन नश्यंतो ब्राह्मणो हीन सेवा राजाने ब्रह्मदंडेन यतया भोगसंग्रहात स्त्रिया नासती कामवेगे ब्राह्मण नासती हीन सेवे राज्य जाय द्विज शोभे यती नासे विषय सेवने शूद्रासवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र झाला तियेशी शूद्र गृही असता नित्य मांस आहार तिसी मद्यपान उन्मत्तेसी होऊन तया शूद्र मयसी होती पापिनी दुराचरी वर्तिती एके दिवशी उन्मत्त होऊन परियसी छेदिले वासरू आहारासी मेष म्हणून पापिनी छेदिनी वत्स परियसा पाक केला विनवेसी शिर ठेवले शिकियांसी दुसऱ्या दिवशी भक्षावया आपण भ्रमिती मद्यपानी जागृत झाली अस्तमनी वासरू पाहे जाऊनी धेनू देहाव लागी मस्तकस्थानी असे मेष भ्रमित झाली अतिक्लेश घरी पाहतसे शिरास स्पष्ट दिसे वासरू अनुप्त होऊन तयेवेळी शिवशिव म्हणे चंद्रमौळी अज्ञानाने ऐशी पापे घडली म्हणून चिंताग्रस्त चिंती दुरात्मी तया वत्स शिराशी निक्षेप केला भूमेसी पती कोपेल म्हणून परियसी अचित चर्म निशोपली जाऊन सांगे शेजार लोका व्याघ्र वत्स नेले ऐका बक्षिले म्हणून रडे देखा पती पुढे येणे परी. ऐसे कितीक दिवसापरी नांदत होती शूद्राघरी पंचतत्वे पावले ते नारी नेली दूती यमपुरा घातली तियेसी नरकात भोग भोगी अतिदुःखित पुनरपी जन्मा चांडाळी जात उपजली नारी परियसा उपजया.
उपजियांताची झाली आंधळी विद्रूपवर्णे जैशी काजळी. माता पिता क्वचित्काळी प्रतिपाळती मायामोहे उच्छिष्ट अन्न घालती तोंडा. स्वजन तियेची अखंडा बाळपणी तयेसी बिघडा पोसिताती येणेपरी. ऐसी असता वर्तमानी सर्वांग झाले कुष्ठवर्णी. पंचतत्व पावली पिता जननी दारिद्री झाली. निराश्रय सर्वांग कुष्ठवर्ण पीडित त्याजिती तियेसी स्वजन भ्रात. भिक्षा मागुनी उदर भरीत रक्षण करीत शरीर आपले. येणेपरी चांडाळी वर्ततसे बहुत काळी. क्षुधेने पीडित सर्व काळी आपण अंध कुष्ठ देही. न मिळे तशी वस्त्र अन्न दुःख करीत अति गहन. ऐसे तिचे पूर्वकर्म झाली वृद्ध अति कष्टी. भिक्षा मागे जनांसी मार्गी पडोनी अहनिशी. कधी न भरे उदर तिसी दुःख विलापे अपार. व्याधी असे शरीराशी शोणित पूय परियेसी. दुर्गंधी येत असे महादोषी सर्वांग कुष्ठ गळतसे. ऐसे वर्तताम माघ मासी लोक निघाले यात्रेसी. महास्थान गोकर्णासी कलत्र पुत्र सहित देख शिवरात्रीचे यात्रीसी. येती लोक देशोदेशी चतुर्वर्ण आसपासी. हरुषे येती परियेसी देशोदेशीचे राजे देखा. हस्ती रथ दिसहित ऐका येते समस्त भूमंडलिका. महाबळेश्वर दर्शनाशी ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र यात्रेसी. विनोद समारंभ वाद्यनाद अमित लोक परियेसा. किती हासती गायन करती धावती नृत्य करीत येती. शिवस्मरणे गर्जना करती यात्रा प्रसंगी जन देखा. ऐसे महाजना समवेत चांडाळी गेली तेथे त्वरित. सर्व भिक्षुक असती बहुत तया सवे जातसे. येणेपरी गोकर्णासी चांडाळी पातली सायासी. करावलंबे महाजनासी भिक्षा मागे करुणावचने. लोक जाती मार्गात शयन करी आक्रंदत कर ओढूनी मागत महाजन लोकांसी. पूर्वीची पापी आपण पीडितसे यांची कारण भिक्षा घाला क्षुध निवारण. म्हणून मागे सकळिका. नेने कधीच वस्त्र प्रावरण धुळीत लोळे आपण क्षुधाक्रांत होतसे मरण. धर्म करा सकळांशी म्हणे सर्वांगी रोगग्रस्त वस्त्राविण बागे शीत अक्ष नाही क्षुधाक्रांत धर्म करा सकळीक हो. पूर्वी जन्मशतांतरी नाही केले पुण्य येरी याची कारण पीडित मारी. धर्म करा सकळीक येणे परी मार्गात चांडाळी असे याचित. ते दिवशी असे शिवरात्री व्रत कोणी न घाली भिक्षा तिसी. येरी विवळी क्षुधाक्रांत जठराग्नी प्रदीप्त असे बहुत. धर्म करा ऐसे म्हणत पडली मार्गात तेदवा. पूजेसी जाती सकळ जन त्यात मागे आक्रोदन. एक म्हणती हासून उपवास जी अन्न कैचे. हाती होती बिल्वमंजरी घाली ती तियाच्या करी आग्रनोनी पाहे येरी. भक्षण वस्तू नव्हे म्हणे कापुनी टाकीते अवसरी. जाऊन पडली लिंगावरी रात्री असती अंधारी. अलभ्य पूजा घडली देखा कोणी न घालती भिक्षा तिशी. उपवास घडला त्या दिवशी पूजा पावली त्या शिवाशी. बिल्व मंजुरे शिवमस्तकी इतके पुण्य घडले तिच्या तिच्याशी. प्रयत्न न करिता परियसी तुष्टला ईश्वर हर्षी भवार्णवाकडे केले येणे. परी चांडाळीसी उपवास घडला अन्यायीसी. तेथून उठली दुसऱ्या दिवशी भिक्षा मागवया कारणे. पहिलीच कुष्ठरोगी असे अशक्त झाली उपवासे शशुहीन मार्ग न दिसे. जात असे मंद मंद सूर्य रश्मी करुण तिसी दुःख होय असमसी पूर्वजित कर्मे. ऐसी म्हणती दूत गौतमांते. ऐसी चांडाळी कष्टत आली वृक्षोच्च येसी त्यजू पाहे प्राण त्वरित म्हणूनिया आलो धावून पुण्य घडले इसी आजी उपवास. शिवतिथी काजी बिल्वपत्रे ईश्वरी पूजी घडले रात्री जागरण तया पुण्य करुणी हिचे पापा गेले शतजन्माचे. हे प्रीतिपात्र ईश्वराचे म्हणून पाठविले आम्हासी. ऐसी म्हणती शिवदूत तियेवरी शिंपुनिया अमृत दिव्य देह पावून त्वरित गेली ऐका शिवलोका. ऐसे गोकर्ण असे स्थान गौतम सांगे विस्तारून रायसी म्हणे तू निघून त्वरित जाई गोकर्णासी जातची तुझी पापे जाती इह सौख्य परत्र उत्तम गती संशय न धरी गा चित्ते. म्हणून निरोपी रायाशी परसुनी गौतमाचे वचन राजा म्हणी दृढ संतुषन त्वरित पावला क्षेत्र गोकर्ण पापा वेगळा जाहला. ऐसे पुण्य पावन स्थान म्हणून राहिले श्रीपाद आपण सिद्ध म्हणे ऐक कथन नामधारका एक चित्ते. म्हणून सरस्वती गंगाधरू सांगे गुरुचरित्र विस्तारून श्रोते करून निर्धारू ऐक चित्ते परियसा. इत श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम सप्तोध्याय. श्री गुरुदत्त परमपन्न नमस्तु. श्री स्वामी समर्थाय नमो नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय गुरुदेव. Like, share, subscribe.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण